MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जुनी मिल कामगारांना घरं मिळणार. कितीतरी वर्षापासून कामगारांसाठी लढा देत असणारे कुमारदादा करजगी यांनी कामगारांचे पुढील भविष्य व त्यांना वेळ मिळवून देण्यासाठी योग्य व्यक्तीची नियुक्ती केली. असे सर्व जुनी मिल कामगार कल्याणकारी संस्थेने कुमारदादा करेगी व नवीन अध्यक्ष विद्या माने यांचा सत्कार केला. सत्कार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या हाती कामगार भविष्यपत्र दिले. आता आपणच आमच्या भविष्याचे वाली आहोत आणि आम्ही केलेल्या जुनी मिल कामगार परिश्रम याचे फळ म्हणून आपण आम्हाला देणार आहोत, याबद्दल काहीही कुठलीही शंका नाही, अशी या कार्यक्रमामध्ये सर्व कामगार यांनी सर्व असलेल्या कामगार कल्याण संस्था कार्यकर्त्यांसमोर सांगितले. कुमारदादा जवान असल्यापासून जुने मिल कामगारांसाठी लढत आहेत. आता सध्या ते वयोनिवृत्त झाले आहेत. त्यांनी स्वतःहून एक चांगली हुशार तडफदार व्यक्तिमत्व असलेली महिला विद्या माने यांची नियुक्ती केली आणि दादा यांनी सांगितले, दादा नाही असं समजू नका, विद्या म्हणजे दादा ह्याच आहेत. आपण सर्व कामगार आपले विचार कामगार आयुक्त व कामगार मंत्री यांच्यासमोर मांडण्याची विद्या यांनी प्रतिज्ञा केली आहे. प्रतिनिधी नागनाथ बाबा भोसले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.